लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या मखमलाबाद परिसरात गेल्या 2 ते 3 दिवसापासून बिबट्याचा वावर असल्याचा संशय होता. काल मखमलाबाद शिवारातील एका शेतकऱ्याच्या वासराची बछड्यानं शिकार केली. हा सर्व हल्ल्याचा प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. त्यानंतर या परिसरात बिबटा असल्याचं सिद्ध झालेलं आहे. दरम्यान आज मखमलाबाद परिसरात आपल्या लहान बछड्यासह बिबट्याची मादी बिनदक्तपणे वावरताना आढळून आलेली आहे. CCTVत मादीचा आणि तिच्या बछड्याचा मुक्तसंचार कैद झालेला आहे. त्यामुळे आता नागरिकांमध्ये अधिकच भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. वनविभागाकडून या मादीचा आणि तिच्या बछड्याचा शोध घेतला जातोय. दरम्यान लहान मुलांना खेळायला तसेच शाळेत पाठवताना देखील आता पालकांच्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे. तसेच नागरिक हे जीव मुठीत धरून रस्त्यांना वावरत आहे. बिबट्याचा तातडीनं बंदोबस्त करावा, बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागानं पिंजरा बसवावा अशी मागणी केली जात आहे. संजय परमार, nashik news, Nashik.